या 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 तेजू या, काय म्हणतं?
चला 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 चला.
साक्षात बऱ्याच दिवसांनी गमता.
जन्मात जन्मात.
तू जागेत तसे काढतास वर जागेतच तसं वर.
काय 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 म्हणता? जाग ना बाबा, आमच्या लक्षात असता बरोबर खंय काय करू का.
हो.
येऊन दे, असंच यशस्वी व्हा, असेच प्रगती करा. आम्ही तुमच्याबरोबर कायम असो आणि असंच अजून लाख करोड करोड पर्यंत तुमची उन्नती प्रगती होऊन दे, असे आमचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असा कायम.
काय काय हत्तीर बस
तो नको म्हणता माका तो हत्ती.
कोण हत्ती कसो नको म्हणा, मानता नाही या. तर मंडळी बघा गर्दी बघा काय ते भयानक. काय गो चैन बिन बा असे असे बसा नको, हेंका बॉडीगार्ड म्हणून तो हा. <laughs>
Golden boy.
Golden boy हो बघा हा. 100ला 4 जाम. 100ला 4 घेत ना.
ते नको बाबा, या काळाचे 100 4 झाले त्यांचे.
शूटिंग मध्ये तुम्ही दिसत ना हे का व्हिडिओत बघलाच तर दिसतला.
नाही. माकडा माकडा उप उप तुझ्या शेपटीला तू तू
चला आता आम्ही कंटाळलो, आता हैराण झाला की काय सांगणार, नको जन्म झालेलो आता.
जावा जावा.
तुझे हे फॅन.
कोण फॅन आस?
आम्ही तुका सगळा करतो, बेल दाबता, सगळं दाबता.
सगळ्यात आपतास
कधी टाकतास व्हिडिओ?
हा
कधी टाकतास व्हिडिओ?
कधी आता बघूया, टाकूया.
लवकर अपलोड करा.
नमस्कार मित्रांनो, तर सकाळी दर्शन वगैरे घेऊन झालेलं होता आणि आत्ता सगळी जत्रा भरणार आणि आता खरी गर्दी बघणारच तुम्ही जत्रेतली. आणि आईस्क्रीम खातो हे बघा, बरेचसे सबस्क्रायबर आपले भेटलेत बरेचसे. तर चला काय हो कसली आहे झाडा?
काय नाही, पिशवीत भुतूर तोंड घाला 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 पिशवीत तोंड भुतूर.
पिशवीत ना झाडा भरून आणलास होय?
आज सुट्टी कामात.
कसले
हो फुल देवा ना या, इच्छाच आहे माका माळूची तुमच्या झाडाचे फुलं देवा ना या,
अख्ख्या झाडच घेऊन जाणार.
देवा ना. हे मस्त का माका फुल हवे, मी फुलाक रडतो.
खयची घेऊया घी खयची तरी ताबो फूल फूल जसा देणार नाही, काढणार नाही.
गुलाब नाही, हे आहे ना गुलाब आहे का काय?
थोड्या झाडांका गुलाब आहे
गुलाबाचा पण असो आपल्याकडे गेल्यावर तो नाही फुलणार. या हे त्यांच्याकडे येता हे जादू.
बारकी होत ते ते त्याका कटिंग वर असतं. चला मग बघा आता काय घेऊचं, काय घेतं घ्यायचा काय ता
काय नाही घेत नको या सगळा. काय घ्यायचा तो उशीर होता ना,
कोयता एक घेऊन ठेव,
भांडी बघूनच कंटाळ.
भांड्यांच्या दुकानात जावत नको.
ए बाबा तो चाका पायावरती चाकावर
तर म्हणजे पुणग्याची खरेदी चालली आहे ही बघा.
काय ना बाबा माझी खरेदी झाली.
<laughs> खरेदी कर काहीतरी आता, टपवाल्यांका आपटूक तरी लाव. काय बघ दुकानं बघा यावर्षी भरपूरच मोठी मोठी दुकानं इलेली आहेत. आणि मेन म्हणजे हे बघा टप्पावाल्यांचं काम भारी आहे.
दुकान आहे मेन म्हणजे थंडी नाही म्हणून दुकानात. ए ह्या बघ, ह्या बघ,
काय गो?
युट्यूब वर टाकतली. गो कोणावर मम्मी आधी का?
हा
मम्मी तुझं सांगलं मी काय सांगलंय का? मम्मी सांगलं मी काय सांगलं?
मोठं तो सुरुवात केले. फोडून तरी टाक. फोड फोड.
फिरता.
मोठ्या ना पण
ए आपण
त्या आईला कान फुटते आमचं. ए काय अरे कायस चायनीज दुकान वा. अरे इला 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 आधी गर्दी बघा काय ते. हे बघ हे बघ नामच काढीत राहून कॅमेऱ्याक नाम काढशी. हा अरे असतात. ए लाजता किती हे बघा सगळे. झाला दर्शन झाला. या या या. अरे काय हे का आणला आज? हे राजा काय हे ओटी बिटी काय? गर्दी कमी आहे म्हणून सांगतो.
ही माझी नणंद आहे, ही माझी नणंद आहे, हा युवराज आहे.
हा तुम्ही बघताय
हो, आम्ही नेहमी बघतो तुमचं चॅनल आणि एकदम मस्त वाटतं कोकण चॅनल.
काय असता मुंबईला?
मुंबईला असतो.
हा
आणि ह्या तुमच्या बहिणीला पण रोज आम्ही बघतो.
हो, ती आता दुकानाच्या गडबडीत आहे. अरे चालूच आमच्या चालूच असता कायम. काय म्हणतो? इलो इलो नाही
कामतेतले नाही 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 हो नाही कोट कामते बघला आम्ही तुमका.
झाला पाया पडा निलात की जावा.
गर्दी
या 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 तेजू या. काय म्हणतो?
साक्षी बघा काय.
साक्षात बऱ्याच दिवसांनी गमता.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचे एकदम व्हिडिओ एकदम भारी भारी भारी.
बघता भारी असतात. हां तुम्ही कैसुरले?
आम्ही हा मी सात रस्ता मुंबई.
कैसुरले
पुष्पाताई आले, कुंदाताई, पुष्पाताई, हा पूनमताई, पूनमताई एकदम मस्त.
नाही नाही नाही. पूनम ही काय? पूनम ताई इथेच आहेत. काय गो
अखंड मुंबईतले लोक आणि आमच्याकडे झोपतच नाही, ते
या ठिकाणी याच्यानंतर
पिढी?
तुमच्या रात्रभर बघत असतो.
या कार्यक्रमानंतर
हा
12 वाजल्यानंतर बंद करतो तुमचे व्हिडिओ.
सती रेडकर मुक्काम वायंगणी, ओम साई
चला.
चला चला येवा.
चला काका.
भजन मंडळ वायंगणी.
ओम साई भजन मंडळ मालवणी तालुका मालवण
तुम्ही पण बघता खैसरले खाजा का मस्त आल्याचा खाऊन बघ,
या ठिकाणी
आला खाजा खाऊन बघ फक्त 50.
श्री भक्ती उत्सव.
ए ओम्या काय हा लई नाही मोठी नाही. हे बघा हे बघा गपचूप फिरतात जकडे तकडे. आर्यन कधी मगाशी हाक मारलाय ना.
तुका मेल्या शोधले तुका
हा अकडे वा
ए तुमका जाग येतात तसे काढता वर जाग येतात तसं वर.
काय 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 म्हणता? जाग ना बाबा, आमच्या लक्षात असता बरोबर खय काय करू का.
खाऊ काय घेतलास? खाऊ काय घेतलास?
अरे भाची ही माझी भाची आहे मग सक्की काय?
सखी
होय होय सक्कीच.
सखी म्हणजे तुमच्या बहिणीची मुलगी.
हा
काका व्हिडिओ करतो, काका व्हिडिओ करतो, व्हिडिओ करतो, व्हिडिओ चालू आहे. पुष्पाची नाही,
पिंकी मोठी वळी उंड्यात आता 3.
पिंकी गोल. तुमच्या बहिणी किती? दोनच ना? तीन. तीन.
तर दुसरं काय लंबुडिया
हा हा दगडे फिरत.
तानिया, तानिया तू ना मग तानिया काय
मी सिद्धी. तानिया नाही ना, तानिया रखड्या खाली.
थंडा बिंडा काय? ही थंडावाली नाही, दुसरी आहेत ती. जा इथं काय काय गो गो बा पिंक्या काय
मामा बाजू नाही.
काय रे? आम्ही ठीक. हय पण म्हणजे हे गण्या काय रे लाईनीत रवलं बरोबर आधी नशीब मध्येच काय घुस पडलंस ना.
नाही या
देऊन दे, असंच यशस्वी व्हा, असेच प्रगती करा, आम्ही तुमच्या बरोबर कायम असो.
आणि लाख करोड करोड पर्यंत तुमची उन्नती प्रगती होऊन दे असे आमचा आशीर्वाद तुमच्या बरोबर असा कायम.
काय काय खैसरले तुम्ही?
उद्याच
ओके ओके.
हे बघा हे आमचे सबस्क्रायबर बघतात दररोज. हा हो भारी
शेवेची त्यांनी आता ए शेवेची 5 लाडवाची पाकिटा घेतलेली.
ये वा 5 झाली चुरमुराची नाही वा स्वस्त खाजा बिजा काय तर घेवा.
हे काय चालूच आहे. तर मंडळी चला चला, आत्ता आम्ही खरेदीक लागलेले आहे. हे बघा सगळी पुणग्या वगैरे आता आणि खरेदीचा आता फिराक सुरुवात केला. बघूया आता पुणग्या काय काय खरेदी करताय बघणारच तुम्ही. विनू, ए विनू नाही सँडविच
नको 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 सँडविच खायला
बर्गर मग बाहेर पडत तुझं.
बर्गर म्हणजे माहितीये ना,
कोणचे केस लकलुक लकलुक होतात.
दिवशी कुत्र्याच्या गळ्यात ह्या बांधलेल्या आणि त्या बाई हे केलं व्हिडिओ केलेला ते डोके बांधले.
नंदन ह्याच्यात जाता. ए नंदन
सेल्फी काढूसाठी काही जाऊचा तर
खायचं कसं कसं
मी कशाला वरती चढले आता.
मग आता तू फोटो तुला नखरे करीत राहुल तर मग काढायचं होतं. मी कॅमेरा घेऊन होतो. कॅमेरा व्हिडिओ बघतास,
लाईक पण करता,
लाईक पण करतास. हे बघा हे आमचे सबस्क्रायबर.
हाय कर.
फुगो मारी अरे पुणग्या हत्ती पडात हो. सगळे फोटो मारतात, सेल्फी पॉइंट. हत्ती बघा हत्ती. हो, हत्तीर बसा.
तो नको म्हणता माका तो हत्ती.
कोण हत्ती कसं नको म्हणा, माणसाच नाही यार. पुणग्यापेक्षा मला 1.5 फूट उंच आता. जावा स्टेज आडवा नाही तर कोणतरी पळवीत परत. जावा. हा मग कोण उडी मारता तू जात?
तू गेला
माका वाटलं ह्या जाता की का उडी मारू.
लोकांचं मी जाऊन काय करू, मला घेणारच वरती.
हा
टॉप ना गेला अगदी.
चला रे.
शाना उदे
ए त्याका चिकटा नको, शॉक बीक लागा.
परीक्षेची उदे म्हणून उगाच इलो ह्यो.
मग एका नेना इलो कसा मग ते का तुका कळा नाही.
माका माका काय सांगतो तू? अरे मी जातलय रे बरोबर.
काय म्हणतास तुम्ही?
आम्ही म्हणजे का बघणार म्हणजे का कोकणातल्या माणसाचं बघितलं तर कोकणाचा माणसं मग असं सांगा कोया सगळ्यांनी.
बघतास व्हिडिओ? हा कोकणातले माणसाचे बघणार नाही तो कोणाचे बघणार? खैसुरले तुम्ही?
आम्ही सावंतवाडीचे, सावंत, रवींद्र सावंत.
खैसुरलेच आज. मग पुण्याचा आता काय रावला? कानातले काय ते घेतलं?
अरे तुम्ही दिसणार नाही तर कोण दिसणार? असे गेलास ते वाऱ्यासारखे गेलास. <laughs> खयची गँग तुमची? गँग खयची? सडेवाडची आहे, मुणगे सडेवाडची गँग आहे ही बघा. तो असता ना ह्याच्यावर असता गाडी. बाबा माझा पार्सल पोच करता. काय रे असे काय दोघं जण बाजूक कसे आलात? गपकन असे डायरेक्ट शॉक लागतात तसं बाजूक झालास. काय खेळणं घ्यायचा लेखिकता बघते आता. ससो घेऊक सांगलाय ना लेखीन खयचो तो आता बघते बारको ना काही गमत नाही. ह्यो ह्यो मांजरा ती असं मग गळ्यात घालून बघ कसं वाटतं तो.
ए चल.
अरे साप त्यांचो नेताय काय साप राव त्यांचो झाला. हो पूनम मॅडम, मॅडम हाक मारतात तुमका. मॅडम म्हटले नी डायरेक्ट.
हो, आम्ही एका ह्याच्यातली ना म्हणून मॅडम म्हटलंय.
म्हणजे
ते ग्रामपंचायत सदस्य, मी सरपंच मुलग्याची बघ म्हणून मॅडम म्हटलंय.
<laughs> तुम्ही हा भजी बघा काय स्पेशल भजी, स्पेशल गरमागरम होय ना, कुरकुरीत होत. मग हे हे साहेब, हे शेठ, हे मालक या कंपनीचे. अरे बदलली कुक, बदलली ताबडतोब.
हो, आता कॅमेऱ्याला नंतर बदलत राहू त्याला.
हेंका काय तर देवा.
कोणते?
हे आता मालक ना टेबलावर त्या बसले. हा आता गिराय का?
युट्यूबला कधी दिसतं विचारता?
हो
दिसणार गॅरंटी आमका.
तुमका मला आराम दिलेलो दोघांका. मी बघतोय तुम्ही मध्ये मध्ये
आम्ही काम
काम करू कंटाळतात. काय गो फणीक घेऊन फिरताय बघा. काय गो. तर मंडळी बघा गर्दी बघा काय ते भयानक. त्यांचो मारूया. फिरान फिरान दमला आता काहीतरी तो काय डवळता फ्राय करत. तर मंडळी फिरान फिरान भूक लागली आहे हे बघा, त्यामुळे आता खाऊच्या विचारलेली आहे.
ए बाबा तकडे बघते पोटावर पण नाही घरा नाही त्याचं काही. ये चायनीज प्लेट घे. काय तर टाकायचा राईस काय एक राईस दे.
अरे गरम लागता.
ए ह्याचा तुम्ही खाऊ नको रे.
अजून एवढा एवढा देऊ नको त्याका फायक करी.
एवढा खाऊ नको शाळा.
मंचुरियन खाऊ गवा.
रोडचे मालक बसले तिथे.
खय लाईटीत दिसत चैन बिन बा, असे असे बसा नको.
हे काय गळ्यात चैनी घालून
हेंका बॉडीगार्ड म्हणून तो हा. <laughs> होय साहेब खातत
प्लेट टाकायला
खरोखर त्याने टाकले ना. शे हे मागव आणखी काय हवंय?
सरांचे पैसे संपले, आता दुकानात जाणार आणि घेऊन येणार.
हो मॅडम, सरांना काय ते द्या.
गोल्डन मॅन येलो.
जरा काका बाजूक राहा.
देवा माय देवा माय.
अरे वा.
यो बघा गो
पुष्पा जाय नाही दादा.
पुष्पाताई आता नाही या एवढ्या गर्दीत ना नाही त्यांका VIP माणसा.
VIP.
भायच पेपेरा वाजूक लागलो.
लक्षात ठेवा भाई, भाई लक्षात ठेवा, आमच्याकडे भेटू आपण परत पुढच्या वर्षीच्या ब्लॉग मध्ये.
ते आठवण आले तर या आम्हाला भेटायला. Golden boy.
Golden boy हो बघा. वा वा माणसा लागता की का? डायरेक्ट कमाळ होता, कमाळ डायरेक्ट कमाळ होता. मस्त बघितलेलं आहे मी शूटिंग मध्ये. तुम्ही दिसत ना हे का व्हिडिओत बघलाच तर दिसतला. व्हिडिओ बघितत नाही मग दिसणार कशी सांगा माका. हय रेंज नाही कशी. फुगे फुगे घेऊन भारीच चालला.
नमस्कार साहेब, काय खरेदी झाली की नाही जत्रेची?
काय म्हणतास काय? हा नाही हो खरे काय सुचतच नाही, काय घ्यायचं आणि काय नाही असा झालेला.
जत्रेची खरेदी झाली? खाऊया काहीतरी.
नको आता, काय काय नको.
या काय नको?
कोणी काय तर खरेदी कर.
पूनम,
हो खरेदी करणारी मॅडम हे बघा.
पूनम किती नंबर कार्ड नंबर
<laughs>
हा
तू काय घेऊन येईल?
अगो आमका समजा नको किती नंबर आता आमच्या दुकानात ओळखीच्या का सांगतो आम्ही.
मग
आमच्या पूनमला ते पण चांगल्या क्वालिटी म्हणून, बरोबर की नाही?
100ला चार आणि दुकानदार झोपेत जा.
100ला 4 लिंब जाम. 100ला 4 घेत ना.
नको बाबा, या काळाचे 100 4 आले त्यांचे.
<laughs>
माकडा माकडा उप उप तुझ्या शेपटीला तू.
अरे तो तिच्याकडे होता तो पहिला तो.
कलर कलर द्या दुसरं. आम्ही चालतो होतो हळू, आमचे डोळे आता लकाक लागले.
पार्टी देऊची आहे त्यांका, त्यांका पार्टी देऊची आहे.
चल कोण देता? यो देता. कोण देता पार्टी? नाही खाऊक तयार होती बघा. काय घेतलास? मॉपचा काहीतरी घेतलेला दिसता. कोंबड्यांका मग का
कपडे काय ते धुतलेले टाकायचे की सुकलेले टाकायचे?
दोन्ही पण.
बरा काय तर खरेदी करा, आणखी काय तर घ्यावा, परत जावा उद्या सकाळी उठतले आणि वाटेक लागतले. चला आता आम्ही कंटाळला, आता हैराण झाला की काय सांगणार, नको जन्म झालेलो आता.
जावा जावा.
गो बेबग्या खय फिरतो घ्या बघ.
काय बोलतो?
ह्या तुझे हे फॅन आम्ही
कोण फॅन आस?
काय मध्ये हे व्हॅन मधले
बागमळचे रे, दहीगाव बावकरवाडी तामळवाडी.
तो गॉगल लावलास त्याच्यामुळे काय गमत.
जरा बॉल बसतो त्यावर डोस सुचलो बघ.
हा
तुका सगळा करता, बेल दाबता, सगळं दाबता, तुझे सगळं बघता.
सगळ्यात अपतास. तर मंडळी चला जत्रा फिरा झाली हो. बघा बाय वांढर घेतलेलं स्प्रिंगवरचो बघितला अशा खेळासाठी आणि बरीचशी खेळणी वगैरे घेतलेली आहे. तर चला आता हळूहळू घरात चलाच्या मार्गाने यावं आम्ही.
कधी टाकताला व्हिडिओ?
हा
कधी टाकताला व्हिडिओ?
कधी आता बघूया, टाकूया, सावकाश टाकणार,
लवकर अपलोड करा.
लवकरच करणार. तर मंडळी आता पालखी बाहेर पडली आहे आणि आम्ही तोपर्यंत थांबला आहोत. हे बघा. तर मंडळी अशा प्रकारे जत्रा झालेली आहे, पालखी वगैरे सोहळा झालेलो आहे आणि आत्ता चाललो घरात. हे बघा बोजा बिजा घेऊन चालला. हो बघा एक त्याच्यावर टप दिलेलो आहे बघा मोठो.
टकलेवर टेबल घेऊया.
हा हे बघा टकलेवर टेबल घेऊन चाललेले आहेत. तर चला पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
ह्या तुझे हे फॅन तुका सगळा करता, बेल दाबता, सगळं दाबता, तुझे सगळं बघता.
सगळ्यात अपतास त्याकाच व्हायरल झालास तर उद्या विचारू घेतलं पुन्हा.